शेतकरी मित्रांनो नमस्कार. ॲग्रो इंडिया गुरुमधून मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही मक्का किंवा ऊस हे पीक जर लावलेलं आहे आणि तुमच्या या पिकामध्ये लव्हाळा हा मोठ्या प्रमाणात झाला आहे, लव्हाळा हा कशाने जात नाही, आपण इतर तणनाशकं वापरतो, फक्त तो वरचेवर जळालेला दिसतोय, परंतु परत तो फुटतो, परत तो नव्याने येतो मित्रांनो. तर यासाठी परफेक्ट तणनाशक आपण कोणतं वापरावं की जेणेकरून तो मुळासगट गाठीसगट त्याचा नाश होईल आणि तो परत येणार नाही. तर यासाठी जर तुम्ही मक्का लागवड केली आहे किंवा ऊस लागवड केली, या दोनच पिकामध्ये आपण त्या तणनाशकाचा वापर करू शकतो. किंवा जर तुमची खाली जमीन आहे तर खाली जमिनीमध्ये लव्हाळा जास्त प्रमाणात आहे तरी या तणनाशकाचा वापर शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. रायझोमसह म्हणजे गाठीसह त्या लव्हाळा या तणाचा नायनाट या तणनाशकापासून आपण करू शकतो. तर असं तणनाशक कोणतं हे आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा मित्रांनो, आणि आतापर्यंत आपल्या ॲग्रो इंडिया या गुरु चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा. तर मित्रांनो जाणून घेऊ सॅम्प्रा. सॅम्प्रा तणनाशक जे आहे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे मित्रांनो, परंतु याचा वापर करताना आपल्याला कसा करायचा आहे, शुद्ध पाणी वापरायचं, आपल्याला गढूळ पाण्याचा वापर तणनाशक वापरताना करायचा नाही आणि योग्य प्रमाणात म्हणजे छत्तीस ग्रॅम आपल्याला एक एकरसाठी वापरायचं आहे. छत्तीस ग्रॅम म्हणजे छत्तीस ग्रॅमच आपल्याला वापर करायचा आहे. आणि कधी वापरायचे, ज्यावेळेस तुमच्या लवाळा याला तुरे येतात किंवा निब्बर झालेला असतो तर त्यावेळेस आपल्याला फवारून फायदा होत नाही. दोन दोन चार चार पाच पाच पानावर ज्यावेळेस लवाळा असतो, कोवळा असतो, म्हणजे दोन ते तीन पानावर असताना जर आपण फवारणी केली मित्रांनो तर पूर्णपणे नायनाट हा होऊ शकतो. कारण लवाळ्यासाठी सॅम्प्रा हे जर तुम्ही व्यवस्थित वापरला, शुद्ध पाण्याचा वापर केला तर गाठीसह म्हणजे रायझोम जो आहे तो सुद्धा जळतो आणि मुळाच्या गाठीसह मुळासह त्याचा नायनाट होतो. परत जे आहे तुम्हाला त्याचा त्रास हा जाणवत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण लवाळ्यासाठी, लवाळा मोठ्या प्रमाणात असेल, तुमच्या ऊसामध्ये असेल किंवा मक्कामध्ये असेल तर त्यावेळेस आपल्याला सॅम्प्रा हेच वापरायचे. सॅम्प्रामुळे तुमचं जे आहे लवाळ्याचा नायनाट होईल आणि आपल्या पिकांची चांगली ग्रोथ होईल, चांगली वाढ होईल मित्रांनो. त्यामुळे लवाळ्यासाठी सॅम्प्रा वापरा. रिझल्ट कसे आले कमेंट नक्की करा मित्रांनो. आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा ही गोष्ट सांगा, तणनाशक कसं वापरायचं, किती वापरायचं मित्रांनो, याविषयी सविस्तर माहिती द्या. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.